आज आपण पाहणार आहे कोबी मंचुरियन. तर आपण हे ग्रेव्हीवाले मंचुरियन पाहत आहोत. तर इथं 3 मध्यम आकाराचे गाजर किसून घेतलेले आहे आणि त्याचबरोबर कोबीचा एक छोटा गड्डा होता तोही आपण चॉपरमध्ये चॉप करून घेतलेला आहे. तर आता हे एकत्र करून आपण चवीप्रमाणे ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया. साधारण 1 ते 1.5 चमचा इथं मी मीठ टाकलेलं आहे आणि त्याचबरोबर एक छोटीशी पेस्ट केली आहे आलं, लसूण आणि हिरवी मिरची, तर तीही आपण त्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. थोडीशी आपण शिल्लक ठेवलेली आहे ग्रेव्हीमध्ये टाकायला. तर छान प्रकारे आता आलं लसूणची पेस्ट आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. तर त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण ना 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे इथं मैदा वापरणार आहोत. आपण मीठ टाकून कोबीतलं पाणी काढून घेणार नाही आहे, त्या पाण्यामध्येच आपण आता हे पीठ मळून घेणार आहे. जेवढं मॉइश्चर आहे तेवढं आपण ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर आणि मैदा टाकून घेऊया. तर साधारण 3-3 चमचे आपण दोन्ही वापरलेला आहे. त्यात आपण छान प्रकारे ना त्याचा डो करून घेऊया. हाताच्या साहाय्याने छान प्रकारे मिक्स करून घेऊया आणि त्याचा एक डो करून घेऊया. इनफ होतं 3 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 3 चमचे मैदा. तुम्हाला जर कमी वाटला, तुमचा डो इथं तयार झाला नाही तर तुम्ही आणखी 1-1 चमचा इथं वाढवून घ्या मैदा आणि कॉर्नफ्लॉवर. तर छान प्रकारे बघा इथं डो तयार झालेला आहे आपला. पुन्हा टाकण्याची आपल्याला इथं गरज नाही आहे. तर एकदा छान प्रकारे मी मिक्स करून घेते. तर आता छान पद्धतीने मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर आपण ह्याचे छोटे छोटे बॉल करून घेऊया. तुम्हाला कुठल्या आकारामध्ये करायचं आहे, छोट्या मोठ्या त्या आकारामध्ये तुम्ही इथं बॉल करून घ्या. बॉल आपला किती सुंदर झालेला आहे, क्रॅकही इथं गेलेला नाही, तुम्ही पाहू शकता. मी आणखी एक करून दाखवते तुम्हाला. कॉर्नफ्लॉवर आणि मैदा आपला एकदम परफेक्ट प्रमाण इथं झालेला आहे. तर अशा पद्धतीने मी सगळे बॉल आता इथं करून घेते. एकही बॉल आपला इथं तुटलेला नाही आहे, एकदम छान प्रकारे तयार झालेला आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये आता आपण हे बॉल सोडून घेऊया एक एक करून. एका टायमी जेवढे बॉल बसतील तेवढे बॉल तुम्ही कढईमध्ये सोडून घ्या. तर अशा पद्धतीने जर घरच्या घरी आपले मंचुरियन तयार होत असेल तर बाहेर जायचं कशाला. तर अशा पद्धतीने एकदा नक्की हे मंचुरियन तुम्ही करून बघा, खूप छान लागतंय. ग्रेव्हीची टेस्टही तितकीच सुंदर येते. अगदी साध्या सोप्या पद्धतीमध्ये घरच्या घरी आपले हे कोबी मंचुरियन तयार होतात. तर आता आपण बारीक गॅसवर हे तळून घेऊया छान प्रकारे, लो टू मीडियम फ्लेमवर. क्रिस्पी असे आपले इथं बॉल्स तयार झालेले आहे, तुम्ही पाहू शकता कलरही किती सुंदर असा आलेला आहे. तर आता आपण हे बॉल काढून घेऊयात. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर आता हे सगळे बॉल आपण इथं काढून घेऊया. तेल नितळून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने मी सगळे बॉल आता इथं करून घेते. दिसायला किती छान दिसत आहे तुम्ही पाहू शकता. तर एक एक करून आता मी सगळे बॉल इथं तयार करून घेते आणि तुम्हाला दाखवते. लो टू मीडियम गॅसवर तुम्ही हे बॉल तळून घ्या. ते सगळे बॉल आपले इथे तळून झालेले आहेत. तर त्यातलं आपण थोडंसं तेल साईडला काढलेलं आहे आणि राहिलेल्या तेलामध्ये आपण हे करून घ्या. तर 2 हिरवी मिरची, खूप सारा लसूण आणि अर्धा इंच आलं आपण इथं किसून घेतलेलं आहे. हे सगळं आपण एकत्रच तेलामध्ये टाकूया.
आणि ती मगाशी जोडीची पेस्ट राहिली होती, पेस्ट ही आपण ह्याच्यामध्ये ॲड करून घेऊया. मोठ्या गॅसवर छान प्रकारे हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्याचबरोबर काही भाज्या घेतलेल्या आहे, कांदा, शिमला मिरची आणि कोबी बारीक असं आपण इथं कट करून घेतलेलं आहे. तर तेही आपण एकत्र ह्याच्यामध्ये सगळं टाकून घेऊया आणि छान प्रकारे मोठ्या गॅसवरच आपण हे परतून घ्यायचं आहे. त्यामध्ये क्रंच आपल्याला ठेवायचा आहे. भाज्यांना लागेल इतपत आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, जेणेकरून भाज्या खाताना आपल्याला आळणी लागणार नाहीत. तर छान प्रकारे मोठ्या गॅसवर आपण परतून घेऊया. दुसरीकडे एक स्लरी करायची आहे. एक छोटा चमचा आपण इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे, थोडंसं मीठ आपण त्यात टाकलेलं आहे आणि थोडंसं पाणी टाकून आपण याची स्लरी करून घ्यायची आहे. आपण आज ग्रेव्ही मंचुरियन करणार आहे, त्यामुळे थिकनेस येतं आपल्या ग्रेव्हीला कॉर्नफ्लॉवरनी, त्याच्यामुळे आपण ही स्लरी करून घेतलेली आहे. आता थोडेसे सॉसेस त्यात ॲड करायचे आहे. तर dark sauce, red chilli sauce आणि ग्रीन चिली सॉस असे आपण सगळे सॉसेस यात एक एक चमचा टाकून घेऊया आणि छान प्रकारे मिक्स करून घेऊया. एक चमचा इथं मी टोमॅटो केचपही वापरलेला आहे. मोठ्या गॅसवर छान प्रकारे आता हे सगळे सॉसेस आपण मिक्स करून घेऊया, तुम्ही पाहू शकता. तर अशा पद्धतीने मंचाव सूप इथं तयार होतं आपलं. तर इथं मी व्हेजचा मंचाव सूप मसालाही वापरलेला आहे. तुम्हाला जर नसेल वापरायचा तर तुम्ही फक्त या टाइम इथं कॉर्नफ्लॉवर टाकू शकता, पण आणखी टेस्ट आणखी छान वाढते, त्यामुळे आपण इथं ॲड केलेलं आहे. तर छान प्रकारे आता मिक्स करून घेऊया. आणि जी ग्रेव्ही जे आपण कॉर्नफ्लॉवर मगाशी ॲड करून ठेवलं होतं त्यात थोडासा मी इथं कलर वापरलेला आहे, लाल तो कलर टाकलेला आहे. तुम्हाला जर कलर नसेल टाकायचा तर तुम्ही फक्त व्हाईट कॉर्नफ्लॉवरची स्लरी इथं वापरू शकता. आता तुम्हाला किती ग्रेव्ही करायची आहे त्यानुसार तुम्ही इथं पाणी ॲड करून घेऊ शकता. कितपत ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही पाणी इथं कमी जास्त करू शकता. तर साधारण एक ग्लास इथं मी पाणी टाकलेलं आहे. आता छान प्रकारे आपण ना ह्याला उकळी काढूया एक मोठ्या गॅसवर. हे बघा, छान प्रकारे आता आपण इथं उकळी काढून घेतलेली आहे. कलरही किती सुंदर आलेला आहे, जसं बाहेर असतं हे सूप त्या पद्धतीने आपलं हे सूप इथं तयार झालेलं आहे. आता जे सगळे बॉल होते ते बॉल आपण ह्याच्यामध्ये ना टाकून ना 5 मिनिटांना आपण मोठ्या गॅसवर ना परतून घेऊया. दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे. थोडीशी मी कोथिंबीर टाकलेली आहे, कांद्याची पात असेल तुमच्याकडं तर तुम्ही ती वापरू शकता. ते मी सर्व करून दाखवते तुम्हाला आता हे. तर अशा पद्धतीने आपले ग्रेव्हीवाले मंचुरियन तयार झालेले आहे. तर दिसायला किती टेम्पटिंग दिसत आहे, कलरही किती सुंदर आलेला आहे. तर एकदा अशा पद्धतीने तुम्ही ग्रेव्ही नक्की करून बघा. ह्याच्या आधी आपण ड्राय मंचुरियनची रेसिपी टाकलेली आहे. एक बॉल मी तुम्हाला कट करून दाखवते, किती सॉफ्ट असे बॉल इथं आपले तयार झालेले आहे. तर संपूर्ण व्हिडिओ पहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि आजची ही रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.